स्वॅग चालशी देशीचे भाव, सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव. स्वॅग चालशी देशीचे भाव.
जागी है कई उम्मीदें, हो मेरी उड़ गई रात की नींदें.
हा बस.
अब पल पल की तेरी सोचे हम.
तर आजच्या आमच्या दिवसाची सुरुवात झाली कोंडबाबासोबत, म्हणजेच की खुरपे आणले ते शेवटाला, तर मग ते चालू होतं त्याच्या ठोक टाक त्याच्यात, मग त्या डान्स पण बघून घेतला तुम्ही कसा होता. तर आणि सकाळी सकाळी ना ही अशी आपली संस्कृती दाखवते फक्त इकडं गावाकडं, नाहीतर सिटीत कसं आहे अलग अलग फील राहतो, वेगळंच वाटतं. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका अनदर व्लॉगमध्ये. तर आज आहे ना व्लॉग डायरेक्ट शेतातून बनवून राहिलो आणि सिनेमॅटिक शॉटचा शूट आहे ना आधी घेतला बरं का, पण ते आत्ताशी लक्षात आलं की आपण इंट्रोच दिला नाही बाबा पब्लिकला, त्यासाठी आता इंट्रो देतोय. म्हणजे आता नाही का आपल्याला मका लावून जवळपास एक हप्ता झालेला आहे वाटतं, जास्त दिवस झाले. तर मी ना संभाजीनगरला गेलो तर त्याच्यानंतर व्लॉगच बनवायला टाईम नाही भेटला, त्यामुळं आता आहे ना थेट डायरेक्ट शेतात जायचं आणि पुरं बघायचं आहे किती उगली काय उगली, तोडे गिडे वगैरे वगैरे काही. आणि आपल्याला आहे ना आता आहे ना गवत उगलेलं असेल तर त्याच्यात रोटा, हे रोटा म्हणतोय मी, डवरं असतं ते भरपूर जणांना माहिती असेल, ते मारणे आता. तर चला भावांनो, फायनली आपल्या वावरामध्ये पोहोचलेलो आहे. आणि मला ही एक गोष्ट तर माहिती आहे की मराठी ब्लॉगमध्ये जास्त सपोर्ट नाही भेटत, तरी पण मी ना असं वाटतंय की मराठी ब्लॉग बनव, कारण की स्पष्ट बोलता जातं आणि हिंदीमध्ये ना थोडंफार काही शब्द माहिती नाही राहत ना, तर त्याच्यामुळं थोडाफार अडथळतो मी बोलायला आणि सोचतो अरे कोणता शब्द होता कडे तो, असं असं होतं. आणि आपली मक्का बघू शकता तुम्ही, जवळपास एवढी झालेली आहे.
रोगाला वाटते जो.
हो हो रो हे बा
बाई ते मशीनचं शेण बाई, तिकडे मशीन चालू आहे.
हा हो
शिवाजी मामा तिकडे. अरे चाल डायरेक्ट मारायला चाल.
नको चाललं त्याचं काम करू दे, आपण आपला ब्लॉग बनवून चाललं जाऊ ना.
पाहून तर मशीनचं आलं चांगलं होऊन गेलं ना.
जाऊ चल. आणि ही सगळी मक्का आहे ना मीच लावलेली बरं का, म्हणजे जवळपास चांगली पडली यार, पण मग थोड्याफार काही काही ठिकाणी ना स्पेस पडलेलाच आहे. आणि याच्यात मी येड्यावानी चाळे करून टाकलेले. हे बा हे तास सरळ आहे, हे बा हे पण. आणि इथं मधात आहे ना मी हे हातानं कारनामे केलेले आहे बरं का त्या दिवशी, हातानं असे नुसते असे हातानं फेकून दिले, अशी अशी अशी.
ही एकदम लाईनमध्ये पडली म्हणा, सगळं सगळं ओकेमध्ये झालेलं आहे. आणि ह्या मक्काचं नाव नाही का, तर आपल्या मक्काचं नाव नाही का NK 6240 असं काहीतरीच आहे वेगळं. आणि त्याच्यात आहे ना हे खरीप हंगाम पीक आहे. आणि आता हे आम्ही जून जुलैमध्ये लावलेलं आहे. सगळं मला इतकं माहिती नाही, पण मी ChatGPTला विचारलं कसं आहे काय आहे वगैरे वगैरे, तर समजू शकता तुम्ही. नवीन क्रिएटर आहे, थोडंफार सांभाळून घ्या. आणि अंकुचं कसं काय करू, मूड जरा डाऊन वाटतोय मला आज, नाही का?
कसं डाऊन
मला वाटलं डाऊन आहे.
तुला ब्लॉक कर राहिलो मी म्हटलं चला
अच्छा, ओके ओके डन.
सांगा ते मशीन मला पाहायचं होतं ते कसं काम करतो ते दाखवू ना.
बरं चला. तेव्हा ते शिवाजी मामा आहे तिथं, आणि ते ना काहीतरी वकरू राहिले बहुतेक, त्या याच्याकडे ते मशीन आहे. आणि ते पाहायचं मूड झाला व्यंकूचा, आणि आता ते पाहायचं म्हणल्यावर आता जावंच लागतं, यावंच लागतंय.
पाहावं लागतं भाऊ, काम मग पाहावं लागतं ते काम आहे. 30,000 असेल.
हां,
किती HPचा विचारावं लागेल.
अजून 30 HPचं असेल ते.
अय 30 HPचं जास्त लिमिटचं ते 10 HP लोक हायस्ट एकदम 10 HP लोक.
अच्छा
ते 10 HPचं भेटतं 2 लाख लोक आणि 9 HPचं भेटतं 1 लाख, म्हणजे 1.5 लाखच, 1,50,000.
अच्छा, काय एक 10 HP साठी मग 2 लाख घालायला परवडते ना.
अरे बापा, मग याचे ज्याचं वखराला द्या आणि याला बोलवा त्याला बोलवा, पाहत बसा, मग गवत उगतं.
हां.
अरे बाप, बाहेर काय झालं मग माझं मग रेस पडते वाटते याच्या रेस.
आतूनचा बरंच खाली जाते.
त्याच्या काय रोटा रोटा आहे वाटतं. हा रोटा आहे, रोटा वाकराचं वेगळं. आणा आणा आणा. हा बाबा एकदा आहे का
हम्म.
ते आता कसं रेस पडतो वाटतं. अवघड आहे.
त्याचे टायर आहे दोन्ही. बंद करता का एक मिनिट? बंद करता का?
हे टायर कशाला कुठं लागते?
यांक्या
थांबेल माझं कसं आणते, कसं चालतं, किती भारी चालतं.
कुठून आणलं तुम्ही?
जे याच्यावर बदनापूर.
बदनापूर का? सेकंड आहे का?
हां, हे 30,000.
किती बसलं? 30,000. आणि किती HPचं आहे ते मग?
7.5.
7.5चं आहे. मायला बरं आहे. आणि ते ना मग ते नवं घ्यायला गेलं किती बसतं मग?
9 41,000, 50,000 जसं घेतलं तसं.
अच्छा, HPवर राहते.
HPवर. हा,
आणि लय ते लय लिमिट कसलं किती HPची? 10.
10 HPचं मोठं भेटतं ते बॅग रोटरी म्हणून.
मग त्याला कसं आणि याला टायर कुठं बस का बसायचं म्हणजे?
ते
हे टायर आहे ना, हे रोटाचं एक पिन काढून घ्यायची.
हां.
कोणतं ये?
याच्यात पिन असते. हा, एक पिन असते याच्यामध्ये.
हां
मग ती पिन काढून घ्यायची आणि हे टायर आपलं जायसाठी फक्त स्पेशल टायर रबली.
अच्छा, म्हणजे हे जे आहे ना, हे इटं बसतं इटं.
हा हा हा,
हा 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 समजलं समजलं.
हां,
आणि मग त्याला का सुरू करून न्यायला लागतं का डायरेक्ट लोटच?
सुरू करून.
सुरू करून.
टायर लावल्यावर बी
हा,
याच्यात किती लिटर डिझेल बसतं?
याच्यात 2.5 लिटर पेट्रोल आहे.
डिझेल एक पेट्रोल आहे?
पेट्रोल आहे का?
हा, डिझेल पण भेटतं, पण मग आपण पेट्रोलच आणलं.
हां.
पेट्रोलला जास्त ऑपरेशन नाही करत, डिझेल जास्त ऑपरेशन करतं.
अच्छा.
कोणत्या कंपनीचं आहे?
हे
ये रोटरी हो.
रोटरी. हा,
मोबाईल.
गिअर किती येईल?
2 गिअर आहे ना.
आणि क्लच?
हा, हे क्लच, हे रिवर्स,
आणि हे कशाचं आहे?
रिवर्स.
हे चालू बंद करायचं मशीन,
अच्छा, सगळं
अरे वा, अच्छा, ऑन ऑफ.
ऑन ऑफ. हा हा,
सेन्सर. <laughs>
अरे बा, शेल्फ कुठे याचं?
सेल्फ नाही त्याला, दोरीवर.
अच्छा
दोरी ह्या येड दोरी म्हणजे
हा
अच्छा, ही दोरी.
असं वाढायचं आणि लगेच सुरू होऊन जात आहे ना.
हां.
हा हा,
आणि याला किती अवजार भेटेल? रोटा का आणखीन दुसरं
याला एक वखर भेटेल, रोटा भेटेल.
पासरा तिकडं
हा हा,
वॉकर म्हणल्यावर भारी आहे मग.
त्याचे पाणी वगैरे बी भेटले असेल ना?
पाणी भेटेल ना.
कशात आणलं तुम्ही टाकून बाबा?
हे गाडी नेलती ना छोटा हत्ती.
छोटा हत्ती कोणचा?
हा, फारुख भाईचा.
अच्छा, त्या दिवशी जातात तुम्ही पाहिलं मी तुम्हाला सकाळी सकाळी.
हा हा, त्या दिवशी. हा हा,
हे बॅलन्स मेंटेन करते.
हे बॅलन्स मेंटेन करते ही पट्टी.
हां, अच्छा.
आपल्याला रोटा जेवढा लावायचा तेवढा लावू शकतो आपण, जेवढा नाही लावायचा तेवढा नाही लावू शकतो.
हां हां.
व्हायब्रेट करतो पूर्ण हात असा का नाही?
हा, हायब्रेड करतो ना थोडा, पण जे डिझेलवर असतं ना ते जास्त हायब्रेड करतो.
अच्छा, हे पेट्रोलवर आहे तर मग स्मूथ चालतं, कमी व्हायब्रेट करते.
हा, कमी हायब्रेड करतो.
तुम्ही किती पेट्रोल टाकेल का?
याच्यात मी 1.5 लिटर टाकेले.
3 लिटर.
हा,
पण मी एक सांगतो मला रोट्याचं बरं आहे, कारण की गवत पुरं तोडून टाकू राहिलं ना.
गवर धसकट पूर्ण लगेच चकचकत होतं.
पान असं इकडं पाहून घेतलं आपण की इकडं तिकडून जाताना पाहायचं मग सगळं चेक.
हा हा,
एक एकर किती मिनिटात मारतात ते? 2-1 तास?
हे एक एक हा 2 किंवा 2.5 तासात एक एकर.
अच्छा.
जाऊ द्या ना बाबा, पण बरं आहे.
हां, एक एकरी 2 लिटर पेट्रोल लागतं याला.
मग या संध्याने सांगितलं नाही तुम्हाला बस आपलं
काय?
तुम्ही
हा मग हे तर
का आपल्या घरच्या घरी आणले का हे बी
नाही, बाहेरचं बी आणतो ना आपण, घरचं आणून.
बाहेरचं बी?
हां,
आता आता लोकांचं आणलं मग
आता आपलं आणलं घरचं 2 एकर. आता हे ज्ञानभाऊचं आहे हे कारखाना.
कोण नाही कारखाना
कारखाना.
हां, हे हे ते एक वावर आहे, एक हे.
त्या तिकडं खांब्याच्या पलीकडून, आपल्या शेताच्या पलीकडून.
हां
असं
हां.
हां, इथं दुसरंच आणलं आमचं 1 एकर काल.
कुठं?
या ऊसाचं
हे ही बाबूळ दिसते ना याच्या पलीकडून.
तुमचं वावर आहे का इथं पण? आणि कोणचं आहे कारखाना?
हे ज्ञानूचं कारखाना.
मला मस्त चालतो होय.
हां,
पण आपलं नाव घ्यायचं होतं ना.
मग आता हे भेटलं सेकंड, मग म्हणलं बरं आहे.
हां.
जाऊ दे. चालतं की आवरेज वगैरेच असतं की ते आवरेज वगैरेचं?
नवला म्हणजे हे पण नवच आहे, असं नाही जुनं आहे म्हणून. हा याचं हा हा
हां, आवरेजचं बी असतं की.
हे आवरेजवरच चालत ना.
म्हणजे आवरेजचं कसं असतं
म्हणजे मग हे किती लिटर पेट्रोल मध्ये किती आणता येतं?
ते किती लिटरमध्ये चालतं किती त्याच्यावर राहतं ना ते.
किती लिटरमध्ये किती आणता येतं एकर?
हे का, हे 2 लिटरमध्ये रोटा असला समजा, 2 लिटरमध्ये 1 एकर होतं
हां
हां.
रोटा, आणि वखर असला तर 1 लिटरमध्ये 1 एकर होतो.
हां.
अच्छा, म्हणजे हे वखर जास्त खातं.
रोट्याला काय असतं, हे फिरणं पडतं जास्त, म्हणजे जमीन फोडा लागते रोट्याला आहे ना, जमीन फोडा लागते, आणि वखराला जमीन फोडायचं काम लागत नसते,
आणि आपलं बेडपाडाचं भेटलं की नाही? हां
हम्म.
सर सगळं.
सरळ सरळ चालते.
हां
फरक हे आहे. म्हणजे याला 2 लिटर लागतं रोट्याला एकरी, आणि वखराला 1 लिटर लागतं.
हां हां. पण मी सांगतो वावरात रोटाच आणायला पाहिजे.
हां,
अरे ते पुरं गवत लगे मग काहीच दिसणार नाही.
काहीच नाही राहत ना, काहीच नाही ना, भुगाच
हम्म.
हा ना, त्यानं किती वापरेले
ना पूर्ण. त्यानं फक्त 3 एकर आणलं त्याच घरचं स्वतःचं.
मग ते पडून गेलं.
तसं पडेलच होत ते.
हां, तसं ठेवून दिलं घरात.
मग बेडपाडच भेटलं की नाही तुम्हाला?
बेडपाडाचं नाही आणलं मग मी, हे भेटलं
याच्यामध्ये बेड पाडता
बेडपाडाचं, याचं चाललं नसतं.
हां.
नाही नाही नाही, आपल्या समजा अद्रक वगैरे लावायची समजा, मग बेड पाडायचं ते असं हे समजा रोट्याचं भेटलं तुम्हाला हे रोटा, मग आता वखरचं बी तुमच्याकडं बेड पाडायचं असतं का?
हां हां, नाही हां हां, तर ते मोठं मशीन आहे ना, मग तिला 1,10,000 रुपये, 20,000, 30,000.
अच्छा, ते मोठं आहे का?
हां,
हम्म.
मग यानं बेड पाडतं नाही पण जाऊ दे.
नाही यांना नाही बेड पडतं, हे फक्त सरकीत वखर आणि रोटा.
हां.
7.5 HP आहे ना.
हां,
30,000 आता आपले तर आरामशीर याच्यात जाते ना, एक दोन सीझन हे घरी असलं तर.
म्हणजे आपल्या मोबाईलची किंमत आहे ना समजा ही 30,000 आपण मोबाईल वापरतो की नाही,
हा. हां.
हां बरोबर.
मग ही अशी वस्तू आहे ती शेतीला बी कामी केलं येते ना,
हां.
दुसरं जिथं आणलं पैसे भेटते. मग तुम्ही काय
पैसे भेटते ना.
हम्म.
एकर वगैरे काय घ्या?
हे 1,000 रुपये एकर.
1000 रुपये एकर घ्या.
हां
चालतं, एक नंबर आहे.
हां,
मग आता लोक तुम्ही रोटाच आणून पाहिला का वखर बी आणला?
नाही वखर नाही आणला अजून, रोटा चालू आहे, रोटाच आटपूर आला नाही अजून, 2-3 गिऱ्हाईक रोट्यालाच.
बापरे.
हां
आता कमी कमी पैशात जास्त हे.
हां,
ट्रॅक्टर लावायला जवळपास 3-1 हजार तर लागतच असेल रोट्याला.
आरामशीर लागते.
हा मग.
ट्रॅक्टरचा याच्यासारखा रोटा नंबर 1 ट्रॅक्टर आला इतका खोल आणू शकत नाही ट्रॅक्टरवर.
हां. नाही आणता जात.
ट्रॅक्टर नाही.
हां, एवढं करून चालू शकत नाही.
हे मेन काय कशी गोष्ट आहे माहिती का, आता आहे ना गवत उगलं, याला निंदूच तरी ना हे मारलं तर चालतं ना.
हां, आता तो फरक लगेच पहा ना तुम्ही. या पट्ट्यात असंच गवत होतं ना, या पट्ट्यात पण कुठं राहिलं?
हा हे बाई इकडं.
याला निंदाचं काम आहे का पुंजे भराचं काम आहे? काहीच नाही ना,
आता हे गवत बी सगळे चकाट होऊन जाणार आहे.
हां
काहीच राहिलं नाही, भोगत होतो ना. म्हणजे गवतावर माती पडली,
का नवी तर ढिल्ली आहे.
हे बाई इकडं पूर्ण हिरवं आहे. आणि
गवतावर माती पडली म्हणजे ते पूर्ण हे होऊन जातं ना, काय होऊन जातं,
या तीन पट्ट्या पा, म्हणजे पुरं गवत डायरेक्ट पुरं बारीक.
सोडून जातं ना ते माती पडली त्याच्यावर तर.
हां
तेच ना मग.
हा, कटोर आलं ना.
आणि ते कटूर आलं डायरेक्ट कटूर आलं ते, म्हणजे कटलं समजा गेलं ते सगळं
हा, गेलं तर
हां
तुकडे आले तर गेलं.
डबल शिलकाचं कामच नाही त्याचं.
नाही नाही,
आता निंदाला बी किती किलो राहिले.
थोडंफार.
लगेच पुरं खुरपं फिरवायचं काम नाही आता.
हा, मग
घरच्या घरी होऊन जातं एवढं.
एवढं घरच्या घरी होऊन जातं. फिरव का हो याला फिरवायचं कसं मग आता?
भारी आहे.
याला याच्यावरच गिअरवरच
गेरवर.
या पुरे न्यूट्रल करून टाकायचं.
न्यूट्रल करून टाकायचं किंवा गिअरमध्ये फिरू शकतो आपण.
हा, हे सगळे इकडे तोडून ताडून येईन मग हे.
नाही, रिवर्स आहे त्याला, आपलं रिवर्स घेतो, रिवर्स घेतो तो.
रिवर्स बी का?
हा, मग पुढं समोर वळून घ्यायचं तर वळून घेता येतं, मागं बी फिरतो, पुढं पण फिरतो.
म्हणजे पुढं फिरतो ते मागे फिरतो. बरोबर.
हां,
रिवर्स पण येतं ते.
दोन्ही गिअर सिस्टम त्याला.
मस्त आहे राव.
हां
त्याचं काही सर्व्हिसिंग करावं लागते.
याच्यात पाणी राहते का?
हा, याच्यामध्ये पाणी असते, डिक्की छोटी
हां
पाणी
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 आपल्या खोला फिटिंगचं काही काम पडलं पाणी पकड.
पकड इकड पाणी येणे.
पक्कड वगैरे हे त्याच्याच
हां
हां हां
पाणी वाटतं आहे ना. वा रे वा, सगळे ऑर्डर त्यातच भेटून जाते आपल्याला.
हां
भारी राव.
भारी म्हणजे लय भारी ते. ताणच नाही, घरचं आणायचं आणि बाहेरचं आणायचं.
असं व्हायब्रेट करत का हो?
हां, थोडंसं करतं
असं व्हायब्रेट करत असं ना ते.
हे आहे ना, फक्त जर लवकर जर आणलं असतं ना, पुरे या सीझनमध्येच पैसे भेटून गेले असते.
अपडेट करतं. हां,
पुरे पुरे लगे.
जर लवकर जर आणलं असतं पेरण्याच्या आधी.
हा, पण याचा विचार चालू होता ना, त्याचं म्हणणं काय होतं, त्याचा विचार मनात काय होतं, आपण नवं आणू.
हां
त्याला माहीत नव्हतं ना असं बसकन हे भेटेल म्हणून.
नवं आणू किंवा नवं आणू किंवा बाबा याच्यापेक्षा आपण मोठा आणू एक, म्हणजे
हां
ते आमची डाल त्यांना आपल्याकडून गुगलवर बी पाहून घेतलं त्या मी आता
ऊस ऊस. हां,
हो का?
सगळं चेक केलं तर पाय म्हणे आपल्याला.
म्हणजे आपल्याला आणलं होतं जवळपास 10 HP किंवा 9 HP bed पाडणारं, भर पाडणारं, समजा ऊसात चालणारं ते आणलं होतं आपल्याला.
हां
पण मग हे भेटल्यामुळे म्हणलं आता ते आता पुढच्या वर्षी आणू आपण.
हां
हे पण स्पेशल राहू देऊ आपल्या घरच्यासाठी,
हां
हा,
आणि ते आपल्याला बाहेर समजा कोणाचं आलं, हां, त्यासाठी
म्हणजे दोन्ही बी. हा हा, हे आता पैसे फेडत होतो, आपली काही अडचण नाही.
ते स्पेशल भेटतं ना आपल्याला एक.
सगळं सगळं निघूस तर सगळं पैसे फेडून टाकतं ते आता.
हां
मग याचे टायर वगैरे पण नाही भेटत, स्पेशल पार्ट भेटते ना
हां, नंतर मग आपल्याला वखर रोटा आणच काम नाही ना, त्याच्यासोबत आणच काम पडत
हां
ट्रॅक्टरच्या शोरूमलाच भेटतं की याचं
नाही ना.
नाही त्याचं वेगळं
याचं
स्पेशल शोरूम असं.
हां स्पेशल राहतं.
वेगळं स्पेशल हे राहतं ना मशिनरी.
ही शेतीविषयी आहे ना सगळं वेगळं राहतं. राजूरला जसं ट्रॅक्टरचं आहे एक शोरूम मोठं
हां,
हा हा,
अलीकडून, तर जसं तसं राहतं ना याचं हे सगळे शेतीविषयी तंत्रज्ञान हे सगळं वेगळं वेगळं राहतं.
गोळा केवढा मोठा गंज होता धसक्या त्या
किती टका?
हां
कचरायचा, मग डायरेक्ट ते मक्काचे दांडे उभे तर पुरं चकाट केलं ना त्यांना.
हा, अरे वा रे, भारी आहे राव.
मग आता तीनच उलटे आणले मी हे, ते गावाचा फरक पाहा तुम्ही.
किती लिटर पेट्रोल टाकेल तुम्ही सध्या?
याच्यात 1.5 लिटर टाकेल मी.
पुरी टँक फुल.
हां, टँक फुल नाही होती तिची, तिची 2.5 लिटरची टँक फुल होती.
हां,
1.5 लिटरमध्ये एवढं हाण नव्हतं आपलं.
हां,
थोडंसं उडतं बी का?
हां,
याच्यात आणि याच्यात फरक पाहा. ह्या तीन पट्ट्या आहेत आणि इकडच्या याच्यात फक्त थोड्या वेळानं डायरेक्ट हे पूर्ण काळं होऊन जाईल.
आता हे किती एकर असेल पलीकड? प्लस दाबून धरावं लागतं का नाही?
गाडीवर सिस्टम असेल त्याचं.
गाडी सिस्टम म्हणजे त्याची.
हां, मोटरसायकल
हां,
काय करायचं? अरे पट्टी चहा काय नाही
असं राहतं ते.
युवच आहे पट्टी.
हा दाबला.
हा गिअर. हा
न्यूटल.
हा
हा माग.
हा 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 दाबाचा.
हा
हा, परत हळूहळू सोडायचा.
हा.
हा,
अरे वा, अरे वा, भारी.
पुढं
उडवाचं कसं? तिसरा
हा दुसरा आहे. त्याच्यात पुन्हा जास्त घेतो दोन समोरचा एक
चार गेरे का? दोन.
हे त्याचे टायर म्हणजे आम्हाला जवळपास असं ठेव.
हे लांब बाबा दिसलं नाही. पेट्रोलचा वाटतं दिसलं का?
हां, पेट्रोलच्या आहे त्या, ते वजन ठेव त्याच्यावर जाईन त्या उडून.
हा, पेट्रोल आणि ते. हा हा, येत म्हणजे. हा, खतरनाक आहे राव.
सगळ्याचे चाकं गोल राहते, पण याचे पाहिले का कसे षटकोन टाईप आहे डायरेक्ट. हे बा, त्यानं सांगितलं सगळं समजलं सुद्धा मला.
भारी नाही मग आता.
हां,
खतरनाक आहे भैया.
आणि त्याच्या माहितीचा विषय जवळपास थोडाफार आमच्या डोक्यावरून गेला, पण जितकं पण त्यांनी सांगितलं ना मी तुम्हाला सांगतो, ते ना 7.5 HPचं आहे आणि त्याला ना 3 गिअर आहे. एक काय स्लो रूट, एक म्हणजे स्पीड आणि डायरेक्ट हाय स्पीडचं पहिला आणि दुसरं गिअर, आणि एक रिवर्स आहे आणि एक न्यूट्रल, या असं आहे त्याचं सिस्टम.
हा,
आणि ते ना 1 लिटरमध्ये वखर जर लावला तर 1 लिटरमध्ये 1 एकर आणतं, आणि रोटा लावला ना तर 2.5 लिटरमध्ये 1 एकर आणतं. असं आहे त्याचं.
पण रोट्याचा फायदा आहे कारण की गवत जे आहे ना, गवत डायरेक्ट असं राहतं ना, हे असं तुटून फाटून लगे असं कुणीकडे लगे असं पांगून जात
हां,
सगळं. ते सुद्धा असं बेड बी cut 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 cut.
आणि आता त्याच्यात आहे ना सरकीमध्ये ना व हे नाही चालत, ट्रॅक्टर नाही चालत, तर हे मशीन एकदम भारी ना, आणि डबल कमी किमतीत एका मोबाईलच्या किमतीत त्यांना परवडलं ते. सेकंड आहे, पण मग ते ना 1 ते 2 महिने ते ना त्याचे पैसे फेडून टाकते डबल.
घरचा आणून
हां, घरचा हाणून सुद्धा. ते याच्या आधी ना याचं आणणार होते, अद्रक हळद लावतो ना आपण.
म्हणजे त्यांना आपण बेड बी वाढू शकतो. ते मोठं वालं ते भेटतं 1,30,000.
हां, बेड बेड. हां.
म्हणजे त्याचा विचार चालू होता जास्त लगेच 10 HPचा आणायचं किंवा 9 HPचा आणायचं, त्याचा विचार चालू होता. पण त्याला अचानक मध्ये हे 7.5 HPचं भेटलं, सेकंड आहे, 30,000त बसलं त्याला, पण एकदम परफेक्ट.
हां,
30,000 रुपये आत्ता फेडून टाकते.
कमी खर्चात जास्त मुनाफा भेटला जायला, डायरेक्ट जास्त फायदा भेटला.
हा
तर आता आपल्याला येऊन जवळपास अर्धा ते पाऊण तास झालेला आहे आणि आता घरी जायचा टाईम आलेला आहे.
राजा.
घरी तर मंडळी आता घरी चाललो आहे. फोन पण आला होता नानाचा, घरी म्हणे मळ्यात जायचं आहे म्हणे मला, आणि मी गाडी घेऊन आलतो त्यासाठी. तर इकडं हे जे आता जिथं आपण होतो ना त्याला आम्ही बन म्हणतो. म्हणजे प्रत्येक शेतीचं आहे ना म्हणजे अलग अलग नाव ठेवलेले राहते. कोणी बन म्हणतं, कोणी माळ म्हणतं, कोणी गवाळी म्हणतं, कोणी वाडी म्हणतं. आता यंकूचे जे वावर आहे ना 3 ठिकाणी 3 वावर आहे. एक सगळ्यात जास्त आहे तिथं माळ आहे, एक गवाळीत आहे आणि एक कुठं आहे वाडीवर. असं म्हणजे अलग अलग नावं ठेवलेले राहते.
आता आम्ही जिथं काम करतो त्याला बन म्हणतो आम्ही, बन. गावापासून जास्त नाही, एक ते हा 1 किलोमीटर एवढ्या लांबीवर आहे.
साधे का रे?
हां, हा हे साधे.
साधे ते.
तर चला भेटतो घरी गेल्यावर लगेच थोड्या वेळानं. तर आपली राणी कशी दिसते लांबूनच. ओके मग आली भाई, विषय ती. चला आजा मेरे गाडी पे बैठ जा.
रस्ते लय खराब आहे रे.
तर चला आजच्या पुरतं एवढंच. तर आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर लोक टाटा, बाय बाय.